गाणी तिकडं वाजतात, आऊस आऊस आवाज येते, आऊस आऊस आवाज येते, तरी पण दोन्ही हात वरती. ये या सगळं ठीक, पण तू गंबुटा घालून काय झाली शेतावर आले?
बंदर के जाने अदरक का स्वाद.
अरे पण गंबुटा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर आता निघालो आहोत आम्ही ते म्हणजे कार्ल्याला एकविराईच्या दर्शनाला. म्हणजे उद्या टुटू शेठचा जायवल आहे, पण आम्ही आजच निघालोय. आम्ही जाऊ पनवेलपर्यंत, नंतर तिकडून भेटतील सर्वजण.
हा, सर्वजण आणि
आणि एक दिवसाची बॅग बघा, एक दिवस फक्त आज वस्तीला राहायचा.
दोघांचे कपडे आहेत त्याच्यात.
माझं काय एक कुर्ता आणि एक पॅन्ट,
माझं काही एक साडी आणि बांगड्या.
हा ते दिसतंय.
चला
सो चलो, उशीर झालाय, निघालेत मंडळी. कॉल आलेला तरी आमचा नेहमीच असतं, दिवसभर आराम करतो पण निघताना तयारी करायला घेतो. आला आधीच तयारी करायची, म्हणजे कॉल आलो बॅग उचलायचा ना जावाचा.
निघताना तयारी केली तर कसं फ्रेश फ्रेश.
फ्रेश फ्रेश मी याकून उचलत.
तुम्ही एका हातात आहे ना एक हात घ्या ना, हे पण वजन आहे हो.
हा का, हा का, गोड बोलून काटा काढते का?
नाही नाही नाही, त्या दोन्ही मी घेतले असते तर तुम्ही बोलले असते.
असू दे, चला. कशी टन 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 उड्या मारत निघले.
आउच. चला चला, वजन आहे ही, बघा उचलून पहिला
हा? ते आता इथपर्यंत तुम्ही उचललीस, नंतर मलाच उचल नाही समजलं ना. नको, कुठं वजन आहे रे,
बघा आहे ना.
ही उचल.
काय नाही काय नाही.
हा अरे हिच्यापेक्षा बाटल्या वजन आहेत. चलो.
आम्ही आता पोहोचलो. हाय हाय दीदू, तुम्ही दोघे सेम कपडे बाबा.
आणि
अरे वा, माझा कॅमेरा कसा पकडू मी?
डिक्की खोला यार.
टुट्टी टुट्टी, आले वा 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 वा, आले वा कातडी.
आज ड्रायव्हर मामा नाही ना,
तू काय?
आज ड्रायव्हर त्याचा टीम मेंबर नाहीये ना, म्हणून तुझ्याकडे.
अच्छा हा, असा तुझा टीम मेंबर जातो. बाबा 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 बाबा, कुठे चालले तू?
त्याला मोबाईल
कुठे? अरे आले आले माझं पिल्लू. दीदी थांब, दीदी थांब, दीदी थांब. माझं पिल्लू कुठे चालले? हे बघ खाऊ आणलंय,
मामा तुम्ही व्लॉग बघत असाल तर तुमचा टीम मेंबर बघा कसा आहे.
हे बघ काय आणलंय. अगं बाई निघला बाहेर, कुठे चालले?
<laughs> चला आम्ही पोचलो एकविराईच्या पायथ्याशी, पायथा मंदिर. टुटू शेठ, टुटू शेठ, आता यो सगळं टकलू होणार, सगळं टकलू होणार.
सकाळचे होईल, सकाळचे होईल. चला चला जायचं इथून इथून.
आणि आम्ही तिघींनी येलो येलो केलाय. दीदीनी पण येलो केले, मम्मीनी पण येलो. हा बघू डोका टेको.
बाप्पा करा, बाप्पा करा, बाप्पा करा.
बाप्पा बाप्पा कर, बाप्पा कर. आले वा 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 वा, आले वा.
सुख
ये ए टुट्टी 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 नटवरला
आई तुझी दाराशी इथे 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 इकडे इकडे फुगडा फुगडा.
ये नाचा. झुंबर वा मस्त केलाय. ए नाचा ना. ए ए बाबू, मम्मी त्याला काय डायलॉग मारित होती तू एकविरेला आल्यावर काय?
नाचा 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 नाचा. ए ए हा एकविराला कसं नाचतो बापू? एकविराला आल्यावर कसं, एकविराला आल्यावर कसं नाचायच्या, कसं नाचायचं एकविराला आल्यावर? नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव.
नाचून दाखव बाबू, नाच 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 नाच.
चला चला आईचे पाया पडले. ये आईने माझे वर्षभर मस्त रक्षण केले माझ्या बाबूचं, नाही का? माझ्या बाबूच्या सुखाचे ठेव, सुखाचे ठेव. चला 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 चला. तर बघ बाप्पा बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ, बाप्पा.
नवीन हे केलंय ना मस्त पैकी. ये नाचा नाचा नाचा.
दारशी दारशी
हो एक गोष्ट नोटीस केली का? पकडा.
काय हो गया,
आई तुझे
मॅचिंग.
हो गया.
यो म्हणजे आम्ही मॅचिंग कपडे घ्यायला एकत्र नव्हतो गेलो.
मग तुझ्या चरणाशी
वेगवेगळे गेलेले.
हा कोइन्सिडेंटली
त्या भिवंडीला 150 रुपयाला भेटतात त्या ना. काय भाऊ, भाऊ भिवंडीला 150 रुपयाला भेटतात ते कुर्ती.
तुम्ही आम्हाला 150-150 वाले कपडे घेता का?
150 रुपये जोडी.
ए बाप्पाच्या पाया पडा, बापाला सुखदेव करा, सुखदेव करा,
म्हणजे हा तुम्ही घेता ना, मग तुम्ही असे 150 वाले
त्याच्या
बापाला
कपडे घेता का हो?
पुढे शून्य लावा हो.
सुखदेव करायचा बघा, बघा नाही करायचा नाही.
कशाला शून्य लावा.
बाप्पा कुठे बघ, बघ कुठे बाप्पा?
ए बाबू तू एकविरेला आले ना, एकविरेला आले.
कसं नाचायचं एकविराला आल्यावर?
कसं नाचायचं, कसं नाचायचं?
कसं नाचायचं दाखव, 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 दाखव कसं नाचायचं, कसं नाचायचं?
ये ये
तू नाही दाखवत?
ये
आई बाबू,
बाबा रडला.
झाला मूड गेला आता.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. ए बघ, ए बघ, बघ, चल चल चल. बघ बाप्पा, ए, ते बघ, ते बघ, तिकडे बघ.
गाणी तिकडं वाजतात, आऊस आऊस आवाज येते, आऊस आऊस आवाज येते, तरी पण दोन्ही हात वरती.
2.5, 3, 3.5.
4,000. पाऊस 2 महिने सीझन राहिला ना आता. रेट भरपूर पाऊस आहे.
म्हणजे पावसाळ्यात येतात का?
मम्मी नाचे. ए मम्मा ये, मम्मा ये, मम्मा नाचायला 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 ये.
अरे नाचायला
तारी खुशी.
किती मजा आली त्याला.
आम्ही पोहोचून पायथ्या मंदिरशी दर्शन घेतलं आणि रूम घेतली आणि लगेच जेवणाची तयारी केली. मम्मीने घेतलं आणि डेट कापायला. आई पण कापतात.
मामी पण कापते.
आंबिवलीच्या मामी, मामी आटालीच्या मामी, अस्मिता ताई हिला तर बघितलीच असेल ना. अच्छा आटालीची. तुम्ही पहिला आंबिवली आंबिवली केले म्हणून. युतिका, दिनिका, मी यांच्यात कन्फ्यूज होता दोघींचे. हाय बाबू, हाय.
मीच नाही ओळखीत.
आणि मम्मी, दिदू, सोना, टीम माऊ, टीम माऊ, हाय. ओके. आणि इथं घेतले चिकन बनवायला. चिकन कोण बनवते? बाबा. <laughs> कोण बनवते? बरीच मोठी मोठी टोपा आणल्या. येन का, येन का बाबा, बाबा येन का मम्मी? या मम्मी या का
काय तो पाणी तिकडे घेतला का नाही?
नाही ते बर्फ. आ
काढ नको मावशी, उघडत नाही पण उघडत नाही, हवा लागली ना मग खराब होतो लवकर.
आ ओके, याच का ते?
येच तिकडे रस्त्याला घेतला.
अच्छा पिठला होतो. हा दिनिका, यू इतिका. ब्लॉग चालू केलं लगे येऊन बसली मम्मीच्या पुढे. आधी नव्हती, मी बघलेला तुला.
सुरुवात केली तिने.
हा का? ये लेग पीस या मांड्या या भुजाला आणल्या.
तो बोलतो तो पाणी वापर.
मम्मी पहिले या करायच्या, मम्मी पहिले या करायच्या मांड्या.
तर करीन अगं त्याला मीठ मसाला लावून ना फ्राईज करून घ्या ना मग.
माझा हात मागला भुजाचा. आणि आमचा टुट्टू शेठ, टुट्टी, ए टुटी पुटी, ए टुटी पुटी, टुटी पुटी, टुटी पुटी, टुटी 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 टुटी. कधीपासून तुम्हाला भाई दिसत नव्हता, कारण भाई आहे मोबाईलच्या आड. काढ रा.
मी कोणाला बघायला आला त्यालाच बघेन मी.
सगळी सगळी गाडी नेल्यान तुला बाईक वेवाची गरज हा?
कधी कॅमेरा लागल्या तिथे एक
तुझं ठीक आहे, यो काय चालले, तुझं ठीक आहे, यो काय चालले.
मी काय बोलतो माहितीये का?
आणि अशा प्रकारे आम्ही भाईच्या ब्लॉगचा end करतोय.
Bye bye.
<laughs> अरे यार.
या सगळं ठीक, पण तू गंबुटा घालून काय झाली शेतावर आले?
बंदर के जाने अदरक का स्वाद.
अरे पण गंबुटा नको.
घालून बघ, घालून बघ कसं वाटतं.
गंबुटा कोणी म्हणा असल. मम्मी गंबुटा आण ना मम्मी, ही गंबुटा नाही आण. हा गंबुटा काय ते बघू, दाखव.
घाल.
ग
कणाचा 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 याचा बदला घेन मग नंतर जाऊन.
मग तुझं तोंड तसा तिला बोलायचं ताईला.
तुझा भाऊ समजला ना मग सगळी जण त्याच बोलताना कसा
हे गादी आहे. मम्मी गंबुटान पण गादी असायची ना, गादी असायची ना गंबुटान पण. हो बोल ना, हो बोल ना.
थांब त्या कलाकडला
अरे पण किती गरम होतो.
काय गरम होतो.
या आणले खावाला दाखव.
कॅमेराचा कॅमेरा बंद कर, सांगतो लक्ष द्या.
क क क क
हात बंद नाही केला. तुझ्यासाठी आणले काय, मी गुड्डूसाठी आणले खाऊ.
क दाखव.
टन.
लालकट्या प्रशांतच्या पिशवीन कोणी चप्पल.
जोडे खा जोडे, पायताण खा पायताण.
ए ए हट मामा, हट हट. आमचं जेवण वगैरे झाला आणि रात्रीचे वाजलेत 3, 2:59, 3 वाजलेत.
2.
आणि इथे घेतलाय ताईनी ब्लाऊजला टुट्टू शेटचा फोटो लावायला. टुट्टू शेट आणि इथे टुट्टू शेट धाराढूर पंढरपूर. आणि दीदी माझ्या आता मेहंदी काढणार आहे रात्री 3 वाजता.
सो गाईज, आणि माऊ आता माझ्या पण मेहंदी काढणार आहे.
माझ्या मेहंदी काढून झाल्यावर उशीर होईल, लगे मम्मी आपल्याला झोपायला सांगेल, लगे आपण झोपू.
मग उद्या काढतो माझी.
<laughs> ओके, आता माझ्या काढणार का?
हा, मागे मागे.
काढ मग. तू तो नको फोडू बाय. यो बघ, यो हाय फोडलेला. ये माऊचं ऐकत नाही.
मम्मी माझ्या मर्जीचं काढते.
कसं नाही घालताय किती करणार?
काय
गुड्डूचं काय ना काही झंझट असतं. गुड्डू घरात कर ना आणायचा ना.
काय? शटअप.
आणि मला नाही येत या.
<laughs> कर तरी पण.
या आपण नाही मावशी
सोना माझ्या मेहंदी काढणार? ओके.
सोना दिदी गुड्डू
दीदी दीदी इथं काढ, इथंच काढ बाय.
हे तुमच्या मेहंद्या ठेवा ना, गप झोपा का.
झाला झाला.
मम्मी काढू दे ना प्लीज.
सोना चल झोप जा, माझ्याजवळ झोप जा.
फ्रंट हातवर काढू दे ना.
इथे काढ मग, इथे काढ, मागे काढ.
हाय.
मग सगळ्यांना सांगेन हाय दिदूनी असं हाय कर. लोक असे हाय करतात ना, मी असे हाय करन.
बघू दे.
हाय.
सोना दे बघ.
मी अशी का काय करशील काढू?
तू कशी हाय करते? कशी? ए
इथेच काढू का मग?
काय तिथे स्टार्ट केलं
हा, इथे काय, तिथे नाही, इथेच काढ वर.
पण माऊ इथे एक लास्ट करते आणि सगळं वरती इथून असं वरती करते इथून असं.
नो. झोपलंच. हा, काढ. तिथे नको, इथेच काढ, इथे काढ.
आता लाईन घेत होते ना.
नाही, इथे काढ.
काय काढू मला डिझाईन?
मी काढल्यावर तुम्हाला दाखवते दिदूनी कशी मेहंदी काढली का. हा, जागतान थांबवलं. थांब बाय. मन लावून बिचारी मेहंदी काढते, केला हाताचा नास.
नाच नको ना बोलू, चांगली होणार आहे.
बाई, ही दिदूनी मेहंदी काढली माझी. रात्रीचे वाजलेत 3:30. मस्त काढली हा का दिदू, भारी काढली. ओके, आता झोप. आणि आम्ही
तिच्या पायावर काढलेली पण आवडलेली.
हळू बोल. आणि आम्ही आमच्या व्लॉगचा एंड पण
इथेच करतो, पण इथे मावते नाव पण लिहिलं मी.
हा, मस्त.
तुम्हाला मेहंदी आवडली असेल तर तुम्ही पण ट्राय करा.
हो, दिदूसारखी मेहंदी काढायला. दिदू, दिदू इथे. अशा प्रकारे आम्ही आजच्या व्लॉगचा एंड करतोय. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye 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 bye.